आईसाठी सेवानिवृत्ती भाषण. उपस्थित सर्वांना नमस्कार. आजचा दिवस आमच्यासाठी भावनिक आणि अभिमानास्पद आहे. आज आम्ही अशा स्त्रीचा सन्मान करत आहोत जिने केवळ आपल्या कर्तव्यातच नव्हे तर आपल्या प्रत्येक नात्यात आपले सर्वस्व ओतले. ती म्हणजे माझी आई. आई, तुझ्या कामाचा प्रवास हा केवळ नोकरीचा नव्हता, तो एक प्रेरणादायी प्रवास होता. तुझ्या मेहनतीने, समर्पणाने आणि प्रेमाने तू फक्त तुझे कार्यक्षेत्रच उजळले नाही, तर आमचे आयुष्यही उज्ज्वल केले. तुझ्या हातून जे काम घडले ते नेहमीच निस्वार्थ आणि परिपूर्णतेचे प्रतीक राहिले. तू आमच्यासाठी केवळ आई नाहीस, तर एक मार्गदर्शक, आधारवड आणि न डगमगणारी ताकद आहेस. तुझे मूल्य, तुझे धैर्य आणि तुझी मेहनत आम्हाला नेहमी प्रेरित करत राहील. आज तू सेवानिवृत्त होत आहेस, पण आम्हाला माहीत आहे की तू आता एका नवीन प्रवासाला सुरुवात करणार आहेस. असा प्रवास जो तुला तुझ्या आवडीच्या गोष्टीमध्ये आनंद देईल. आता तुला स्वतःसाठी वेळ मिळेल, तुझ्या स्वप्नांसाठी वेळ मिळेल आणि आम्हाला खात्री आहे की तो प्रवास सुद्धा तुझ्या आधीसारखाच सुंदर आणि प्रेरणादायी असेल. आई, तुझे हे कार्य आणि तुझ्या आठवणी नेहमी आमच्या मनात जिवंत राहतील. आजच्या या विशेष दिवशी तुला मानाचा मुजरा आणि मनपूर्वक आभार. आम्ही तुझ्यावर खूप प्रेम करतो. तुझ्या पुढच्या प्रवासासाठी तुला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. बंधू भगिनींनो, जर आपणास हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण भाषणांच्या विषयासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसह. धन्यवाद.